प्रमाणे आजपर्यंत जबाबदारी सांभाळलेली आहे. अशा चांगल्या मित्राचा सन्मान करण्यासाठी आजच्या आयोजक यांच्याबद्दल विशेष काहीतरी सांगायचं आहे.
हा खरं म्हणजे माझा भाऊ आहे, पण खरंच सांगतो ह्या मुलाने अं, एवढं त्याचं चांगलं काम आहे की मगाशी मी शेट्टे साहेबांवर सगळ्यांना सांगितलं की ज्यावेळी कोरोना होता, खरं म्हणजे त्याच्याकडे दोन अडीचशे दशावतारमध्ये काम करणारे लोक अक्षरशः उघड्यावर आले होते. तर त्यावेळी ह्या मुलाने माझ्याकडे आला आणि म्हणाला, अरे विजूदादा, असं असं आहे की खूप जणांचा प्रॉब्लेम झाला आणि त्यांना खायचा पंचायत झाली आहे, कोरोनामध्ये तर बाहेर पडता येत नव्हतं, काही लोकांची खूप बिकट परिस्थिती झाली होती. आणि त्या ह्या माणसाने, म्हणजे बाकी तो अध्यक्ष आहे, सगळ्या गोष्टी आहेत, हे सगळं आहे, दशावतारमध्ये काम करतोय, सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, पण त्याच्याकडची सामाजिक जाण जी आहे ह्या मुलाची, ती खरंच मी वाखाणण्यासारखी आहे. आणि ह्या मुलाने त्यावेळी माझ्याकडे येऊन त्या दोन वर्षांनी ही लोकं मुंबईतली नव्हती, तर ती डोंबिवली, कल्याण, विरारपर्यंतची होती. आणि ह्या लोकांना नंतर मी माझ्या संस्थेतर्फे, माझ्यातर्फे मी त्यांना त्या जवळजवळ तीन ते सहा तीन ते सहा महिन्याचं जे काही त्यांना धान्य लागेल, जे काही त्यांचे वस्तू असतील त्या दिल्या. आणि ह्या मुलाने सगळ्यांना त्यावेळी पोच पोचून दिल्या. हे मला खरंच आवर्जून गोष्ट वाटतो. आणि खरंच सांगतो की हा मुलगा समाजमध्ये आणि समाजाच्या जी जी कामं आहेत ती खरंच कौतुकास्पद त्याचं काम आहे. एवढंच बोलतो, धन्यवाद.
जी गावडे यांचा सन्मान करण्यासाठी संभा परब, सपना गावडे यांना मी विनंती करेन की त्यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. कृपया एकोणीशे पंच्याण्णव शहाण्णव बॅचच्या बॅचच्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी विनंती करेन की सगळ्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. आपल्याला एक सामुदायिक फोटो घ्यायचा आहे सगळ्यांबरोबर.